आपण पाहत आहात इन गोवा चोवीस तास शिवलकरांना सध्या पाण्याच्या संकटाचा सामना करावा लागतोय यामुळे येथील रहिवासी संतप्त आहेत गेली अनेक महिने ठिकठिकाणी थीक गावातील लोकांना भीषण पाणी टंचाईचा सामना करावा लागतोय या परिस्थितीमुळे शिवोलीमधील रहिवाशांना पिण्यासाठी आणि स्वयंपाकासाठी बाटलीबंद पाणी विकत घ्यावे लागते पाहूया हा वृत्तांत सो कशी कितें तुमची हांगा सो सो उदकाची जाली सो उदकाची म्हणजे आमका चार दिसांनी एक विक तो टँकर हाडचो पडटा आनी तेंकां सांगल्यार तें धाडीना आमकां टँकर गोवोरमेंटाचो तुमकां सोद हाडचो पडटा हय तांकां आमी हाडटा हय कितले पयशे दिवन एक रुपया काय कितें तरी घेतात पूण पंचायती चर्च टेंकर येयना पंचायतीनसून तो एक टँकर असता पळय तो केना केना अर्दो येता तो आमका हांगा पावना दोन दोन कोसुले एका घरान घेऊन कसे जातले पंच मेंबरा मेरेन गेले तुम्ही पंच मेंबराकडे गेले आम्ही उदक तो सदाच सांगता आपण पोयता म्हणून पोयता म्हणता पण ते अजून उदक येईल ना उदक काही होऊ ना अजून स्वतः पंच मेंबर येईला तुमका भेट देऊ पा ते इलेक्शन आ दिसा तो एक दिस येलो तो युवराजा अंगडा त्यांनाच आता आम्ही केले बोलू

प्रोब्लम आसा पळय आमकां पंदरा दिसूच ना सोंदांच आमकां प्रोब्लम डिसेंबर लागलो दिवाळी झाली की आमका उदक ना हांगासर येयल्या दिसा तेंच्या दारार गेली की उदक येता हांगासर मागीर जाले उदक ना तीन दीस सोडटात ते कंटिन्यू ना न्हू सोडटा उदीक मागीर आनी उदकूच ना आता येयलें मरे परत आनी पंदरा दीस अशेंच ना अशें तेंचें आसा इलेक्चरांक आमी येवचीं ना म्हण तेंकां कोणी तरी सांगला म्हणून तो हांगा येयल्लो तुमकां उदक सोडटा सोडला कसले गोटाराचे उदक सोडटा ते आमकां पियोंक जाता ते उदक आमी किदें करपाचें सांग येयल्या दिसा किदें एम एल एच्या दारार वचपाची हेका लागून हेंका वटीन घातलेली आमी आं सांगपाचे मरे तेणी उदक एक टँकराचे खंयचे उदक हाडटा ते किदें आहा क्वॉलिटी बरी आहा उदकाची ते पिवपाचे लायकीचे आसता ते पियाले वास मारता मरे उदकाक ते किदें करपाचें ते उदकाचे सांग भुगी आहात आगोंग मुतोंग उदक नाक कपडे धुऊक उदकल्या दिसा आम्ही लोकांचे उदक हाडून पियाली आणि त्यांना किती आम्ही फुकट हा उदक तेंक पोशे दिवचे पडतं फुकट कोण उदक दिना घेतलेरी बांटल्या हाडपास तितली हे ना ये ना उदिक हाडपास पोशे मोडपास ना आमचेकडे आम्ही जोडटा घेतले इलेल्या दिसा टँकरांपचे पशे बाराशे रुपया झाला टँकर आधी सातशे आठशे रुपयांक मेटालो आता कियां बाराशे रुपया ते बी के आपलं जर मेळा बी ना चार घरां कोणाकडे पैसे ना तो कसे उदक घेतलो सांग घेतलो उदक तो पोशे ना तेजेकडे आयदान ना भरपूर केतून भरतली टँकरचे उदक नळ एटलिस्ट तुम्ही वर तरी सोडा पण बरं सोडा मारे किती फायदो त्या नळाचो सांग बिलां येता एवढी टायमार बिलां येता आमकां नळ येना माझा नळ येना सदांच देडशे रुपया बिल येता कसले येता ते हांव नको सदांच देडशे रुपया हांव बिल पे करता ऑनलायन पे करता वेल बिलकिन्यू येत राहतो बिल येतात महिन्याच्या महिन्या येतात आधी म्हटले फ्री वॉटर कनेक्शन कितले सोळा हजार लिटर उदक सोळा हजारात एक हजार लिटर तरी आमच्या गावात उदक येता तरी सांगायचे कोणी मरे एक आता सगळे एम एल एम एल तुमका आमचो गाव दिसता आमचो गाव दिसना गेली कुत्र्या कशी करता उलो नका उलो नका म्हणतात आमचे धोंड पासून राहलेल्या तीस पस्तीस जण धोंड पण आमकां हांगासर वितर वितरूंक पासून येवंक ना की उदीक आसा कितें आसा तें फ्र फ्रुट्सां धाडटात पायतात कितें करतात आमकां हांगासर उदीकूच ना धोणांक न्हांवपाक जाल्यार आमी कितें करपाक जाय फ्रुट्सां खान आमी रावतलीं न्हांवच्या पयलीं हांगासर धोण आतां टँकर हाडटा आमी इकते हाडटा सगळे धोण आमची कमिटी काडून पयशे काडून टँकर इकते हाडटा आमी उदक हांगासर न्हांवपाक लागून

आणि एक त्यांच्या गोव्हर्मेंटाने ऍक्शन की वाल असा पण वाल ते सगळेकडे वाल त्यांच्यानी ओपन दवरल्या इवन आमकां खबर कळलेली आहे की वॉर्ड मेंबर पासून वयतात ते वाल सोडतात ते उदीक घेतात आणि तेंका जाय त्यांना बंद करतात आपापल्या वॉर्डात मेंबर सांगतात की उदक सोडटा उदक घेता बंद करता ते वाल असा पण तेंका लॉक पासून ना ते कोणी वयतात कोणी सोडतात जाय ते तेंका करतात हे पहिली लक्ष घेवे आमचे एम एल सपोर्ट करता करता म्हणता बाकीचे फुडले मनीस हा पण ते कोणते कामां करिना ओके रिप्वेस्ट सारखं सर हा या मार्ना हे जो गावातलं तर आमच्या घर सकल्या आणि वयोला वाडो तर वेल्या वाड्या लिपूत उदिक येना घर घरांनी उदिक घेणा अशा थेम्यांनी उदिक वाटतं अशा उदिक पियातो पसून जे ताल लागतली अशे उदिक केलं या हाती हां एक एक वर लागता एक एक खेम्यान हे भरपूर उदिक त्या सर मनिसू मरतो आणि तो जीव वयतलो तर तर हा म्हणता किरे हे उदीक अशा तरी सरकारन सोडचं नू जे इलेक्शनचा टाईम येतात पण तो प्रोमीस करता की तुम्हाला घरात उदीक येतले म्हणून आणि उदीक सदांच असं म्हणून जे तुमचे इलेक्शन सोपं पण आणि इलेक्शन जाता पण त्यांना उदक्यो पावरूय ना आणि आणि ती पायपां सुकी पडटा फक्त वारो करता पायपां आणि तिका बिलां सोडतात गरिबां आणि हंगा वयर घरां दोंगरार ही आणि इतली, इतली हीट आहात वयर की तिघा रवंक बसून जायना इतली हीट वयर असता आता तसेच भाव दोंड रावल्यात कमीत कमी ते तीसशे अठ्ठावीस दोंड रावल्यात तिखा ते कमिटी सगळे एक जातात टँकराक पैसे घालतात आणि हे हाडा उदिक तसे हांगा हा मेळना आणि तिंक हे मुत्तलो धुतलो धुतो कपडे तिघा उदीक नसना सकयले कसे आमच्या घरांची आमची थोडी सोयऱ्या आहात गाव भाव आहात आमचे उदिक येऊन केन्ना केनाचे येऊन आपण वरतात येतलो येतो येतलो काय का दिसतो दिसू येण रातिकाणू येणार त्यावेळेस रातचे इकरा येतात आणि आमचे दोन कौशल्य तीन हो, कौशल्या हो व्हरतात आणि हे उदीक येतात पण गोव्हर्मेंटान म्हणता असे तर उदीक येतात अहे तुमच्याच घरात तर अशे उदिक येते तुमची परिस्थिती किती ती म्हाका पहिली सांग आणि गरीबांचा प्रॉब्लम सॉल्व करचो तुम्ही असं गरीब कसं तूच सजमा तू एक हे म्हणून गावकारूच कहो म्हणून तू एम एल ए झालो आणि हे झालो आणि उदिक पिवू सोदत आहे म्हणून